नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल. त्रंबकेश्वरमधील श्री स्वामी समर्थ मंदिराजवळ पत्रकारांवर हल्ला, स्थानिक गुंडांकडून मारहाण, परिसरात तणाव. त्र्यंबकेश्वर येथील प्रसिद्ध श्री स्वामी समर्थ महाराज मंदिराजवळ सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर कव्हरेजसाठी आलेल्या काही पत्रकार बांधवांवर स्थानिक गुंडांकडून झालेल्या मारहाणीमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. ही घटना सिंहस्थाची माहिती देणाऱ्या प्रेस कॉन्फरन्सच्या दिवशी दुपारी साधारण बारा वाजण्याच्या सुमारास घडली. विविध news पोर्टल, दैनिके आणि टीव्ही माध्यमातील पत्रकार त्र्यंबकेश्वरमध्ये दाखल होत असताना मंदिराच्या गेटजवळ स्थानिक काही व्यक्तींनी त्यांच्या गाड्या अडवून पावतीची मागणी केली. शाब्दिक बाचाबाची ते थेट मारहाण. पत्रकारांनी या मागणीबाबत प्रश्न उपस्थित करताच घटनास्थळी असलेल्या गावातील काही गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींनी पत्रकारांशी उद्धटपणे बोलणं सुरू केलं. काही वेळातच शाब्दिक वाद विकोपाला गेला आणि पत्रकारांवर थेट हात उचलण्यात आला. काही पत्रकारांना ढकलण्यात आलं, शिवीगाळ केली गेली आणि त्यांच्या मोबाईल फोनवरही हात घालण्याचा प्रयत्न करण्यात आला. या घटनेचा व्हिडिओ काही स्थानिक नागरिकांनी मोबाईलमध्ये कैद केला असून तो सोशल मीडियावर viral होण्यास सुरुवात झाली आहे. घटनास्थळी उपस्थित असलेल्या इतर पत्रकारांनीही घटनेचे फोटो व व्हिडिओ पोलीस ठाण्यात सादर केले आहेत. पत्रकार संघटनांचा संताप, तात्काळ कारवाईची मागणी. घटनेनंतर स्थानिक पत्रकार संघटनांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत संबंधित आरोपींवर तात्काळ गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. काही वरिष्ठ पत्रकारांनी स्पष्ट शब्दात म्हटलं आहे की सिंहस्थासारख्या राष्ट्रीय पातळीवरील धार्मिक सोहळ्याचं वार्तांकन करत असताना जर पत्रकारांवर हल्ले होत असतील तर प्रशासनाची जबाबदारी कुठे आहे? पोलीस प्रशासनाकडून चौकशी सुरू. या प्रकरणी त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून पत्रकारांकडून लेखी तक्रार स्वीकारण्यात आली आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी प्राथमिक चौकशी सुरू केली असून सीसीटीव्ही फुटेज आणि मोबाईल व्हिडिओच्या आधारे संबंधित आरोपींची ओळख पटवली. घटनेनंतर काही तास उलटूनही मंदिर प्रशासन किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांकडून यावर कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया देण्यात आलेली नाही. पत्रकार संघटनांनी इशारा दिला आहे की जर तात्काळ कारवाई झाली नाही तर जिल्हास्तरीय आंदोलन छेडलं जाईल. हे केवळ पत्रकारांवर नव्हे तर लोकशाहीवरचा हल्ला आहे. युवा ग्रामीण पत्रकार संघटनेची प्रतिक्रिया.
त्र्यंबकेश्वरला बातमीला चाललो होतो. एंट्री केल्यानंतर तिथं पावतीवाले होते. योगेश सरांनी सांगितलं का प्रेसवाले जाऊ दे. योगेश सरांची त्याची शिवीगाळ झाली. योगेश सरांना त्यांनी मारलं. आम्ही सोडासोडी करायला लागलो. ते शिवगाळ केली. चार पाच जण आले, मारायला सुरुवात केली.
दगडाने मारलं. छत्र्या होत्या हातात, लाकडी दांडा होता एक, तो डोक्यात मारला माझ्या.
Maharashtra Nandan news twenty four चॅनलकरिता त्र्यंबकेश्वर प्रतिनिधी समीर सोनवणे.